नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज मी बनवत आहे नारळी पौर्णिमा विशेष खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा करंज्या. खूप टेस्टी होतात. तर ह्या करंज्या बनवण्यासाठी एखादं बाउल किंवा थोडी मोठी परात घ्यायची, त्यामध्ये एक वाटी एवढा मैदा घ्यायचा आहे. तुम्ही मापासाठी कुठलीही वाटी किंवा कप सेट करू शकता. त्याच वाटीने 1 कप एवढा बारीकवाला रवा आणि थोडं मीठ घालायचं. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं थोडं आणि नंतर यामध्ये 2 टेबलस्पून एवढं गरम तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम असायला हवं. गरम तेल घातल्यामुळे करंज्याची जी पारी आहे ती मस्त खुसखुशीत होते. गरम तेल असल्यामुळे पहिले चम्मचने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हातावर छान असं चोळून रब करायचं. म्हणजे प्रत्येक मैदा आणि रव्याच्या कणाला तेल लागलं गेलं पाहिजे. मुठ्ठी बांधली तर मुठ्ठी बांधली जाईल, तर हे छान मोहन पडलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा सेमी सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा. एकदम कडक करायचं नाहीये, कारण रवा आहे यामध्ये अजून फुलेल तो, म्हणून सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा. तर अशा प्रकारे सॉफ्ट डो तयार करून झालेला आहे बघा. आता याला थोडं बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत सारण करून घेऊ. इथे 1.5 कप एवढा ओला नारळाचा किस घेतलेला आहे, म्हणजे ओला नारळ किसून घेतलेला आहे. याच्या अर्धा आपण गूळ वापरणार आहोत. सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 1 चम्मच एवढं साजूक तूप घेतलंय. त्यामध्ये मी काही ड्रायफ्रुट्स टाकलेले आहे, काजू आणि बदामाचे तुकडे. तुम्ही आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, कुठलेही वापरू शकता. काजू बदाम सोनेरी रंगावर परतून घ्यायचे अशा प्रकारे. ड्रायफ्रुट्स छान परतले गेले की यामध्ये ओला नारळाचा जो किस आपण मोजून ठेवलाय कपानी तो घालून घ्यायचा आणि लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं फिरवत फिरवत, जेणेकरून याच्यामध्ये ओलसरपणा असेल तो कमी होईल. 2 मिनिटानंतर नारळामधला जो ओलसरपणा आहे तो कमी झाला आहे. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. पावडरही घालू शकता किंवा असं किसलेला फोडून सुद्धा घालू शकता. 1.5 कप किससाठी इथे मी 3/4 कप एवढं गूळ घेतलेला आहे. गोड आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लो फ्लेमवरच गूळ मेल्ट करून घ्यायचा. गूळ मेल्ट झाल्यानंतर आता 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजवायचा आहे, जोपर्यंत गूळ मेल्ट झाल्यावर याच्यामध्ये जे पाणी सुटलंय ते आटत नाही तोपर्यंत. त्याआधी यामध्ये अर्धा चम्मच एवढं वेलची पूड घालायची, टेस्ट आणि फ्लेवर जास्त येण्यासाठी खूप छान येतो फ्लेवर. वेलची पावडर घातल्यानंतर आता 2 ते 3 मिनिटं छान परतून घेतलं. यामध्ये जो मॉइश्चर होता तोही कमी झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता जो किस आणि गूळ आहे तो आता सुकला आहे थोडं. शेवटी यामध्ये 1 चम्मच एवढं खसखस घालायचं. मग खसखसमुळे छान मस्त टेक्स्चर येतं करंजीला आणि सारण टेस्टी सुद्धा होतं. खसखस घातल्यानंतर 2-1 मिनिटं लो फ्लेमवरच छान परतून घ्यायचं, त्यामुळे खसखस सुद्धा भाजल्या जाईल.
तर हे सारण तयार झालंय, थंड करायला बाजूला ठेवून देऊया. इथे जे पारीसाठी आपण आवरण कणिक तयार केलं होतं ते सुद्धा छान मुरलं आहे. यामधल्या रव्याने पाणी ॲब्सॉर्ब करून थोडं कडक झालं आहे हे कणिक. तर हाताने अशा प्रकारे एकदा चोळून घ्यायचं आणि जर जास्तच कडक झालं असेल तर तुम्ही असं त्याला ठोकूनही घेऊ शकता, त्यामुळे ते नरम होईल. तर कणिक मी इथं ठोकून घेतलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मळून सुद्धा घेतलेलं आहे, जेणेकरून ते थोडं सॉफ्ट झालं आहे. याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत मी, म्हणजे आपल्याला पारी लाटायला जास्त वेळ लागणार नाही असे गोळे करून असले तर. आता याच्यातला एक गोळा हातावर घेऊन गोल करून घ्यायचा, पोळपाटावर ठेवून त्यावर मैदा डस्ट करून त्याची छोटी पुरी लाटून घेत आहे. कारण इथे मी साच्यानी आणि बिना साच्याच्या दोन्ही प्रकारे करंज्या करणार आहे. तर साचा जर नसेल तर अशा करंज्या तुम्ही घेऊ शकता. अशी छोटी पुरी लाटून घ्यायची. एका साईडला जे सारण बनवलं होतं ते ठेवून घ्यायचं 1 ते 1.5 चम्मच. ज्या पुरीच्या साईड आहेत त्या पाण्याने अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून त्या उघडणार नाहीत, व्यवस्थित सील होऊन जाईल ही पुरी करंजी झाल्यानंतर. आणि ह्या ज्या साईड आहे त्या हाताने असे चिटकून घ्यायच्या. डिझाईनसाठी तुम्ही असा काटा चम्मच वापरून त्यावर डिझाईन करू शकता. तर अशा प्रकारे ही बिना साच्याची करंजी मी करून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्याने सुद्धा करंजी करून घेऊ शकता. तर आता दुसरी करंजी जी आहे ती साच्याने करणार आहे मी. तर अशा प्रकारचा गोल साचा आहे माझ्याकडे आणि या साच्याला थोडी मोठी पोळी लाटून घ्यावं लागते. तर साचा करंजी करण्याआधी त्याला डस्ट करून घ्यायचं, म्हणजे थोडा मैदा टाकून घ्यायचं, जेणेकरून पोळी जी आहे ती साच्याला चिटकणार नाही. मग त्यावर पोळी ठेवून सारण टाकायचं, त्याच्यासुद्धा कडेला पाणी लावून घ्यायच्या, त्याचे जे एजेस आहेत ते सुद्धा व्यवस्थित सील करून घ्यायचे, म्हणजे तळताना सारण बाहेर निघायला नको. आणि अशा प्रकारे त्याची करंजी करून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. जो एक्स्ट्रा पार्ट आहे पोळीचा, जो कणिकचा पार्ट आहे तो अशा प्रकारे दाबून काढून घ्यायचा आणि हा तुम्ही नेक्स्ट करंजी भरण्यासाठी किंवा करण्यासाठी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे साच्याची करंजी ही तयार झाली आहे. तर इथे मी काही साच्यानी आणि काही हाताने अशा करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या करंज्या तळून घेणार आहोत. मीडियम हीटवर तेल तापवून घ्यायचं, जास्त नाही तापवायचं, थोडंच तापवायचं. नंतर यामध्ये करंज्या सोडून घ्यायच्या. करंज्या सोडल्यावर तेलामध्ये हलके हलकेसे बबल्स यायला हवे आणि लो फ्लेमवरच ह्या करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या, जोपर्यंत छान अशा क्रिस्पी होत नाही, त्याचा कलर चेंज होत नाही, थोडासा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. तर अशा मी करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या माझ्या सगळ्या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त सुंदर कलर आलेला आहे. मग तीच ते नारळाची बर्फी न बनवता या नारळी पौर्णिमेला ह्या खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.